Ramakrishna Hari, Mauli ॲग्रोवनमध्ये आपलं सहर्ष स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या गावापासून आपण 3 तासाचा प्रवास, STचा बसचा प्रवास करून आपण कराडमध्ये आलेलो आहे. कराडपासून मल्हारपेठ म्हणून गाव आहे, त्या मल्हारपेठ गावाच्या जवळ तिथं एक छोटंसं एक गाव आहे, त्या गावापाशी आपण आलो आहे पाणी. शेतकरी मित्रांनो, इथं आपण शेतकऱ्यांकडे आलो आहे पाणी पाहण्यासाठी. पाण्यासाठी आल्यानंतर शेतकऱ्यांसंग चर्चा केल्यानंतर त्यांच्या तोंडातून फक्त एकच वाक्य निघतं आहे की पाणी कुठे आणि किती फुटावर लागेल हे माऊली तुम्ही आम्हाला नक्की सांगा. आता आनंदा कांबळे आपण आलेलो आहे, आपण पाहूया ते की पाणी कसं आणि किती फुटावर मिळेल. आपण आता ते दाखवतोय. पहिले तुम्हाला सभोवतालचं तुम्हाला त्यांचं शेत दाखवतो, सभोवतालचा परिसर दाखवतो आणि मग आपण पाण्याचा पॉईंट पाहूया. शेतकरी मित्रांनो बघा, पूर्ण बाजूला सगळा डोंगर आहे. या डोंगराच्या कुशीमध्ये त्यांचं शेती आहे सगळी, चौभोवतीला डोंगर आहे बघा. आणि आता आपण इथं बघूया, एक आपल्याला इथं उंबराचं एक मोठं झाड दिसतंय. उंबरा झाडापाशी पाणी असतं. सोबत इकडे जरा बिब्याची झाडं, बाकी सागवानाची पण झाडं आहेत तिथं. इथं त्यांचा ऊस होता, परत सागवान इथं जास्त दिसतोय, परत बिब्बा पण जास्त आहे. असं पूर्ण चौभोवती सगळीकडे डोंगरच आहे. आता इथं त्यांचा ऊस आहे, इथं खालच्या बाजूला पण ऊस आहे. आता आनंदा कांबळे पाणी बघायचं त्यांचं चालू केलं आहे त्यांनी. तोपर्यंत आपण काय करूया, तुम्हाला पूर्ण क्षेत्र दाखवतो. आणि आता आपण काय करूया की ह्या शेताचे जे मालक आहेत त्या मालकांची आपण पण मुलाखत घेऊ, जेणेकरून त्यांच्या मनामध्ये काय आहे हेही कळेल. रामकृष्ण हरी, माऊली ॲग्रोवनमध्ये आपलं सहर्ष स्वागत. शेतकरी मित्रांनो, आता आपण आलो कराडाजवळ. कराडापासून मल्हारपेठ म्हणून आहे, कोयना रस्त्यावर आहे, कोयना नगर म्हणजे कोयना धरण जे आहे त्या भागामध्ये. आता हे काका आहेत आमचे, यांच्या संग आमचं कायम मला वाटतं 2-4 वर्ष आम्ही एकमेकांसंग फोनवर बोलत होतो, पण आज पहिल्यांदाच आपल्याला त्यांच्याशी भेटायचा योग आलेला आहे. आता काका सांगतील. काका, तुमचं नाव सांगा.
माझं नाव राजेंद्र आनंदराव पवार, मुक्काम पोस्ट बहुले, तालुका पाटण, जिल्हा सातारा.
हां, हां, हां.
हे आमचे माऊली ॲग्रो हे गेली 5 वर्ष झालं आम्ही फोनवरनं संपर्कात एकमेकाच्या आहेत, कांबळे साहेब आणि हे आणि आज आपल्या शेतात ते पाणी बघायला आलेले आहेत.
हां, बघा शेतकरी मित्रांनो, आपल्या आग्रास्तव आहे, हे एका पायानं अपंग आहेत बघा. माझे वडील एक पायानं अपंग आहेत. मला तेच सारखं मी त्यांना फोनवर बोलत होतो, जसं माझ्या वडिलांकडे बघतोय तसंच मी यांच्याकडे सुद्धा. ते फक्त अपंग आहेत, कारण अपंग माणसाची काय अडचण असते हे मला चांगली माहीत होती. फक्त खास त्यांना भेटायसाठी आलो होतो. तर मला आज तसं बघायला तर मला आज कार्यक्रम होता, तरीसुद्धा मी तिथं माणूस एक ॲडजस्ट करून यांच्यासाठी आपण आलो आहे. आनंदा कांबळेजी पण आहेत. आता आपण पॉईंट पाहणार आहेत, पॉईंट कसा निघतो हे निघतो ते बघूया. आता तुम्हाला मी सभोवतालचं पूर्ण वातावरण पण दाखवतं. डोंगर भोवतानी आहे, बिब्याची झाडं जास्त आहेत इथं. इथं उंबराचं एक झाड आहे, सोबत इथं आंब्याची पण 2 झाडं दिसतात मोठी. हे थोडं मावळ खोऱ्यामध्ये मोडतं, म्हणजे कोकण पट्ट्यापासून पण पुढं आलं एक साधारणतः 60-70 किलोमीटर समुद्राचा पासून लांब आला ते मधल्या एक 50-60 किलोमीटरचा एरिया आहे, त्याला मावळ खोरं म्हणतात. त्या मावळ खोऱ्यामध्ये हे मोडतं. तिथं ऊन जास्त असतं, पाऊस जास्त असतो आणि थंडीसुद्धा जास्त असते. म्हणजे तिन्ही ऋतू पण इथं जास्त असतात. आता आपण बघूया आनंदा कांबळेजी, तुम्ही एक 2 मिनटं फक्त आपल्या बोला.
एक मिनिट, एक मिनिट. आणि आमचे हे मित्र इतक्या लांबून येऊन ते मला मदत करतात, त्यांचं अभिनंदन मी.
नाही, असं काही नाही. कसं आहे, आमच्याकडनं जेवढं होईल तेवढं आम्ही 100% करण्याचा प्रयत्न करतो. शेवटी हे सगळं भगवंताच्या जीवावरच आपण हाड घातलेला तिथं आहे, त्याच्यावरच आहे.
कट करू.
शेतकरी मित्रांनो, आता आनंदा कांबळेजी पॉईंट पाहायला चालू केला बघा. त्यांनी कशा पद्धतीने पॉईंट निघतोय बघा. हे बघा, बरोबर उंबराच्या झाडाच्या खालच्या बाजूलाच पॉईंटचा एक लेअर लाईन मिळाली आहे बघा. आता दुसरी लाईन बघा, त्यात बघा आनंदा कांबळेजी.
नको काय पाण्याची बाटली, मोठी पाणी बाटली आहे ना? हो, पोचली इथं आम्ही. हा काय तरी हा तिकडे या मग.
काका, एक क्षेत्र किती आहे हो?
कुठलं?
हे क्षेत्र तुमचं 7 एकराचं क्षेत्र आहे बघा.
7 एकर.
आणि अगदी डोंगराच्या म्हणजे दरी खोऱ्यात म्हटलं तरी चालेल.
ती घरापाशी आलाय.
आनंदा कांबळे तिकडे गेलेत बघा, पूर्ण बघायला आलेत फिरून.
सांगितलं सांगितलं सांगितलं, गेलाय निघून तिथनं.
हे बघा शेतकरी मित्रांनो, त्या त्या भागात तिथे गेल्या, तिथे एक लाईन सापडल्या. आता त्या लाईन फक्त आपल्या जुळवत घेऊन येत आहेत. ह्या डोंगराच्याकडून आलेले त्यांनी बोलतात बघा, तिथून त्या डोंगराकडून तिथं अशी लाईन खाली आलेली आहे. आणि निसर्गाचा नियम आहे की चढा करूनच पाणी खाली उताराकडे येत असतं. त्याच पद्धतीनं त्या भागामध्ये कुठं पाणी मुरतं आणि ते पाणी जमिनीतून आपल्याला खालच्या बाजूला मिळत असतं. आता आनंद कांबळेजी तसंच पुढे चाललेत बघा. आपल्याला 2 लेअर गावल्यात, त्या 2 लेअरचा आपल्याला आता पुढच्या ठिकाणी पण चालल्यात, त्यामध्ये पण बघूया तिकडं आहे का. क्षेत्र मोठं आहे, ऊस आहे, चालायला याला थोडीशी अडचण होते, त्यासाठी आता लाईन आहे ती लाईन समोरासमोर पुढं पुढं घेत राहतात. म्हणजे दोन्हीचा एक मध्य जो असतो तो मध्य आपण आता काढायला लागलेत. आनंदाचे कांबळे यायला लागलेत बघा. तो तिथं ते दादा उभे आहेत, त्या दादांच्या तो एक पॉईंट तिथं घावला, म्हणजे ती लेअर एक आहे. आता ती लेअर ह्या बाजूला आली बघा इथं समोरासमोर, त्या बाजूला तो शेतकरी एक आहे इथे येते. आणि हे आपल्याला सापडलेली ही दुसरी जी पहिली लाईन होती, ही पहिली लाईन इथं, ही पहिली लाईनसुद्धा इथं आलेली आहे बघा. आता हे काका उभे आहेत ना, ही लाईन आणि ती लाईन, आता दोन्हीचा सेंटर आपल्याला निघणार आहे. कसा निघतो बघा. इथं एक आवळ्याचं झाड आहे बघा, रवी आवळा म्हणतात ना, त्या रवी आवळ्याचं झाड आहे बघा. त्या झाडापासून आनंदाची याचे नवीन एक टेक्निक आता त्यांनी आत्मसात केलं आहे. ते कशा पद्धतीने करतात किंवा त्याचा पॉईंट कसा निघतो आता तेही बघा. ह्या इथं काकांसमोर या, तिथं थोडं ते अपंग आहेत बघा एका पायानं. आणि विशेष म्हणजे 15 वर्ष त्यांनी ग्रामपंचायतीचे सदस्य होते बघा, म्हणजे आता ऑलरेडी पण आहेतच. हे बघा इथं आलेत. हा पॉईंट, हा दुसरा पॉईंट, म्हणजे 2 लेअर झाल्या.
नाही, आत्ता नाही.
त्या 2 लेअरचा सेंटर पॉईंट आता आपल्याला निघायला लागला आहे. काही शेतकऱ्यांचं मत असं होतं की माऊली तुमचे तर 3 निघतात कायम. आता ह्या ठिकाणी बघा 2च पॉईंट निघाले, 2च लेअर निघाल्यात. ह्या 2 लेअरचाच एक सेंटर पॉईंट निघतोय. तो सेंटर पॉईंट कसा निघतोय हाही तुम्ही आता प्रॅक्टिकली समोरासमोर बघा. बघा शेतकरी मित्रांनो, सेंटर पॉईंट काढण्याची नवीन कला बघा. परत एकदा बघा, दोन्ही रॉड आहेत ते पाठीमागच्या बाजूला जात आहेत. इथं त्यांनी काढलेलं आहे बघा. ह्या बाजून इथं आल्यानंतर सेंटर पॉईंट आता बघा कसा निघाला. ह्या इथं सेंटर पॉईंट निघाला आहे बघा, इथं खालच्या बाजूला दाखवते, इथं सेंटर पॉईंट मिळाला.
इथं सेंटर पॉईंट आहे.
दोन्ही लेअर एका ठिकाणी जिथं मिळले जातात
दगड ठेवा.
त्या ठिकाणी सेंटर पॉईंट निघालेला आहे.
नाही इकडे तर आला.
शेतकरी मित्रांनो बघा, ह्या इथं दाखवले हा पॉईंट आहे बघा, हा पॉईंट आपला फायनल झाला आहे. आता आनंदाचे बरेच शेतकऱ्यांचे फोन आणि मेसेज येतात की तुम्ही लेअरला पाणी कसं काढताय किंवा लेअरवर पाणी कसं सांगताय.
लेअरला बघा, आता ही एक लेअर आहे.
आता आनंदाचे सगळे बघा, ही लेअर आहे काय बघा.
ही पहा, ही लेअर आहे. हा, इथून आलेली.
हां हां
आता याची जाडी काढायची पहिला.
हां
जाडी बघा, ही लेअर आहे. आता इथं दाखवतो, इथं सप्प आहे.
हां दाखवा.
हे बघा, ही लेअर आहे.
हम्म
आता ह्या बाजूने धरायचं रॉड आणि हळूहळू हळूहळू सरकवत आणायचं.
हम्म हां
हे आपण एक हातात धरायचं, हळूहळू सरकत आलं की तिची जाडी निघते.
हां
बघा बघा, इथं इकडं आलं.
हम्म हम्म हां
आता ह्या दिशेनं करायचं परत.
हम्म
बघा, ही एवढी जाडी आहे, म्हणजे एक 4 बोटाची जाडी आहे इथं.
हम्म हम्म
बघा, हे मध्ये 4च बोटं बस, म्हणजे ह्या लाईनला 4 बोटाची म्हणजे खाली जमिनीमध्ये हे आहे बळ असल्यासारखं, म्हणजे पाण्याचे स्तोत्र जास्त आहे इथं.
बरोबर, बळ असल्यासारखं. बरोबर. हम्म
आणि दुसरी एक पद्धत आहे, हे आपलं पोटापाशी रॉड न्यायचा, हे धरायचं पहिला, आपल्या मतानं पोटापाशी येते.
हम्म हम्म
जरी पोटापासून एक 2 मिनिटात रिटर्न आला तर त्या लाईनला पाणी नाही असं समजायचं.
हम्म. बघा शेतकरी मित्रांनो, ही एक नवीन टेक्निक आता आनंदाच्या कांबळेंनी ही केलेलं आहे. जर पोटाच्या लेवलला जर जाऊन रॉड थांबला तर पाणी तिथं आहे फुल्ल पाणी, आणि जर पोटा ठिकाणी थांबून थोडा वेळ थांबून जर रॉड जर परत आला तर त्याला पाणी नाही.
हा, फुल्ल पाणी. हा, परत हे काय नाही.
हे काय म्हणजे कसं जसं जसं पाण्याचा आपण वेगवेगळे पॉईंट बघत जातो त्या त्या ठिकाणी ते अनुभव येत जातात आणि ते अनुभव आल्यानंतर आता ह्या दुसरी लाईन आहे, लेवल आहे बघा.
आता ह्या लाईनला बघा, ही लाईन. आता हे जर हे बघा जाळी,
हे बघा इथं बघा, आनंद कांबळेजींनी नवीन नवीन
याला फक्त दोनच बोटाची लाईन आहे, म्हणजे ह्या लाईनला पाणी कमी आहे, कमी आहे, पण डोंगरात आलेली लाईन आहे.
दोन बोटाची लाईन आहे बघा फक्त ही. ह्या लाईनला पाणी कमी आहे आणि त्या लाईनला पाणी जास्त आहे.
बघा हे थोडं सोडतंय बघा, म्हणजे ह्या लाईनला पाणी कमी जास्त कमी जास्त चालू आहे बघा.
हां बरोबर.
ह्या लाईनला पाणी कमीच आहे, म्हणजे अर्धा इंचाच्या आसपास निघेल ह्या लाईनमध्ये.
हां सांगा चला.
ह्या लाईनला आता मी सर्वसाधारण पाणी किती आहे बघूया. हे तर आता 4 बोटाची फट पडली याला.
बरोबर.
ह्या आता एक रॉडला आपण कन्फर्म करून घेऊया की ह्या लाईनला पाणी किती आहे.
हां
1.25 ते 1.5 इंच ह्याच्यात दाखवते, म्हणजे 4 बोटाच्या उंगलीमधून 1.25 ते 1.5 इंच पाणी येऊ शकते.
हां बरोबर.
म्हणजे ह्या लाईनला 1.25 ते 1.5 आणि ते एक अर्धा, सर्वसाधारण याला 1.75 2 इंच लागायला पाहिजे पाणी.
बरोबर.
चला 2च्या आसपास जाते.
आता बघा पाणी दाखवत आहेत बघा.
हे सरळ रॉड धरलं की नाही त्याचं कोन तयार करते.
हां बरोबर, 1 इंची बरोबर.
हे झालं 1 इंच, हे झालं 1.25, 1.5, 1.75, म्हणजे 2 काय वलडत नाही, म्हणजे तिथं क्रॉसिंग करते, म्हणजे 1.75 2 इंच पाणी लागायला पाहिजे, ह्याला
हां हां 1.75 ते 2 इंचीच्या आसपास इथं पाण्याचं आहे.
पाणी लागलेलं पाहिजे.
इथं पाणी आता आपण पॉईंट हा फिक्स केला आहे.
हां
शेतकरी मित्रांनो, आता समजा जर लेअर जर मोकळी असेल, म्हणजे समजा लेअर आहे पण त्यात पाणी नाही आहे असं जर असेल तर तेही चेक करता येते.
हे दुसरं रॉड आहे.
हे हा रॉड दुसरा आहे बघा.
बघा हे आता इथं पाण्याची लाईन आहे, पण ह्या रॉड हलतच नाही, म्हणजे ही पूर्ण मोकळा असला तर हलणार आणि पाणी असलं तर हलणार नाही.
हां बरोबर. हां बरोबर.
त्यात पण पाणी आहे, इथं पण आपली लाईन आहे, त्यात पण पाणी आहे. बघा इथे एक मोकळी लाईन आहे,
बरोबर. ह्या बाजूला एक मोकळी लाईन दिसते पण त्याला पाणी नाही.
म्हणजे हा म्हणजे आता आता कोरडी आहे पण पावसाळ्यात येऊ शकते, फक्त म्हणजे लाईन लागणार ही.
हां बरोबर. म्हणजे मृत लेअर म्हणायचं, ज्या वेळेला पाऊस पडतो त्यावेळेला ती चालू राहणार.
हा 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 ही पण ह्या ह्याच्यातच दिसते.
हां अशा आणि कुठे दिसत्या का बघा.
बघा लागलो, ही एकच लाईन आहे फक्त. ही अशी इकडून पूर्वेकडं पश्चिमेकडे गेलेली लाईन ही
एकच लाईन आहे बघा.
हा. आणि इकडून ही दिशा कुठली,
आग्नेय दिशा आहे त्या.
आग्नेयकडं आलेली एक लाईन आहे आणि एक ही
हां आग्नेय नैऋत्य आहे, नैऋत्य दिशेनं आलेली लाईन आहे काय.
हा नैऋत्य दिशेकडून एक लाईन आहे. म्हणजे ह्या झाडावरून आलेली खरी पक्की लाईन आहे.
औदुंबराचा झाड आहे, या औदुंबराच्या झाडावरून बरोबर आलेली लाईन आहे बघा ही.
हा
आणि हा इथं आपला पॉईंट आता इथं फायनल झाला आहे.
पॉईंट फायनल झालेला.
हल्लं पाहिजे.
शेतकरी मित्रांनो, आता आपले पाणी बघितलं, हे आपण रॉडवर पाणी चेक केलं. आता हेच पाणी मशीननं चेक करायचं आहे. मशीननं चेक कसं करायचं किंवा ते ते प्रॅक्टिकली आता समोर आनंदा कांबळेजी आता मशीन सेट करायला बघा. आता त्यांनी मशीन काढलं आहे. मशीन बघा किती व्यवस्थित त्यांनी ठेवलेलं आहे, कारण हे तसे मागडी गोष्ट आहे आणि थोडं जपूनच राहायला लागतंय. हे त्यांनी सेटिंग करतात बघा.
हे दोन अँटीने आहेत याला,
हे दोन अँटेना आहेत बघायला. पहिल्या एका व्हिडिओमध्ये आपण सगळं पूर्ण सेटिंगसुद्धा दाखवलेलं होतं कशा पद्धतीनं करायचं, आता पण दाखवतो तुम्हाला.
पण आता पण दाखवतो तुम्हाला.
हे बघा, दोन अँटेना लावले, एक हे हँडल आहे, ते खालच्या बाजूला बरोबर त्या ह्याच्यामध्ये बसतं, त्याची खाच असते.
हे हँडल हे बघा, हे म्हणजे रेंज येते, हे जे रेंज एरियल आहे.
एरियल आहे ते, एरियल आहे ते, एरियल आहे ते.
आता चालू करून दाखवतो.
आता हे चालू करून दाखवतो. आता उन्हामध्ये तर आनंदाची दिसणार नाही, कारण हे सेटिंग आपण एकदा दाखवले.
बरं राहून दे, चला आपण सेटिंग करून दाखवतो.
आता ह्याने ते सेटिंग करून ठेवलेलं आहे. आता सेटिंग करून आता पाणी सेंटर पॉईंट करून दाखवतात बघा. आता बघा आनंदाचे आता लागलेत बघा, पूर्ण शेतामध्ये फिरून रॉडचा पॉईंट आणि मशीनचा पॉईंट एक निघतोय का फक्त आता बघायचं आपल्याला. ते मशीनचं ब्लिंक यायला लागलं आहे बघा, आवाज येतोय बघा.
हे पहा, लाईन आले की हो का फिरायला चालू झालं, म्हणजे त्या लाईन धरून आपण
लाईन आली की ते फिरायला चालू झालं बघा, दिशा दाखवायला लागलं, दिशा दाखवायला पण चालू. ते लाईन धरून गेलं की दाखवतोय बघा. आणि लाईन आत कशी जाते इकडून तिकडे, तिकडून इकडून, तसं मशीन सुद्धा तसं हलतंय बघा. बघा इथं मशीन आता हे आहे. आता एरियल ते बंद करून दाखवलं तर मशीन तुम्हाला रोटेट होते बघा.
हां रोटेट होते,
आता इथं आपली दुसरी लाईन होती, ती लाईन बघा
बरोबर आपल्याला त्या पॉईंटकडेच घेऊन जाणार आहे.
त्या पॉईंटकडे घेऊन जाते बघा, बरोबर.
हे बघा, मी जरी चुकवून जरी बाजूला सरलो तर ते तिकडेच घेऊन जाणार.
हां बरोबर.
समजा आपल्याला बघा ही लाईनवर घेऊन जाणार, लाईनवर ना परत ह्याच्याकडे घेऊन जाणार,
हां बघा आता सेंटर पॉईंट आला की सेंटर पॉईंटला ते हलायला चालू करायला बघा, गोल फिरायला लागलं बघा.
गोल फिरायला चालू झालं. हा झाला point, fix point झाला.
point fix point झाला आता. म्हणजे रॉडचा पण पॉईंट तोच निघाला आणि मशीनचा पण पॉईंट तोच निघाला.
हा आता हे सोडून जरी आपण बाजूला गेलो तर पूर्ण बंद होते.
हां बरोबर.
हे बघा, आता ही लाईन इकडे गेले तर परत आणि घेऊन जाते रॉड आपलं ह्याच्याकडे.
हम्म हम्म
आता बघा, हे मी स्थिर धरलेलं आहे.
हम्म. बघा मशीन
इथंच फक्त एकच जागी एवढं रोटेट होत.
रोटेट होतंय, म्हणजे फायनल पॉईंट आपला इथं हा निघालेला.
ठीक आहे, हा फायनल हा आहे.